पहा सगळ्यांनी, अगोदर मी वाक्य वाचते. वाचल्यानंतर काय करायचं आपल्याला? थोडं विचार करायचा आहे की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. पाहायचं, मी उद्या लवकर उठणार आहे. उठणार, अजून मला उद्या उठायचं आहे. उद्या म्हणजे भविष्यकाळामध्ये येणार आहे. आहे म्हणजे तुम्ही वर्तमान काळ आहे असं समजून घेऊ नका, कारण इथं काय आहे? उठणार आहे म्हणजे हे साध्या भविष्यकाळातील वाक्य आहे. साध्या भविष्यकाळातील होकारार्थी वाक्य आहे. मी उद्या लवकर उठणार आहे. मग एक नंबरला काय घ्यायचं? एक नंबरला कर्ता घ्यायचा. कर्ता कोण आहे या वाक्यात? कर्ता मी आहे. मीला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? I. I. Meela I. इंग्रजी वाक्यात कसं असतंय? एक नंबरला कर्ता घेतल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द, मराठी वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा असतो. शेवटचा शब्द काय असतो? क्रियापद असतो. सहाय्यकारी क्रियापद असेल किंवा मूळ क्रियापद असेल, कर्त्यानंतर क्रियापद. मी उद्या लवकर उठणार आहे. मीला आय, उठणार आहे म्हणजे हे भविष्यकाळी वाक्य आहे. म्हणजे विल हे सहाय्यकारी क्रियापद. कर्त्यानंतर विल हे सहाय्यकारी क्रियापद. विल आलं, क्रियापदाचे पहिले रूप. I will wake up किंवा get up. W A K wake up. Wake up म्हणजे उठणे. वेकअप म्हणजे उठणे. Will wake काय तर will wake up म्हणजे उठेन किंवा उठणार आहे. Will wake up. I wake up, मी उठते, मी उठतो. Will wake up म्हणजे उठणार आहे किंवा मी उठेन. I will wake up केव्हा? लवकर. Early, E A R L Y, early म्हणजे लवकर. E A R L Y, early म्हणजे लवकर. पहा, एक नंबरचा शब्द, त्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द. Will wake up म्हणजे उठणार आहे आणि त्यानंतर उलट क्रमाने यायचं आहे. लवकरला अर्ली, उद्याला tomorrow. T O M O double R O W, tomorrow म्हणजे उद्या. येस्टरडे म्हणजे काल, टुडे म्हणजे आज, टुमारो म्हणजे उद्या. I will wake up early tomorrow. मीला I, उठणार आहेला will wake up, लवकरला अर्ली, उद्याला टुमारो. पहा, नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन आणि नंबर चार असं तुम्ही क्रम घालू शकता. एक, दोन, तीन, चार मराठी वाक्यात सलग क्रम घ्यायचं आणि इंग्रजी वाक्यात क्रम कसा बदलतो बघा. एक नंबरचा क्रम तो एक नंबरला येतो, कारण कर्ता इंग्रजीमध्ये कर्ता एक नंबरला असतो. कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. क्रियापद कुठे असतं? मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी क्रियापद असतो. एक नंबर झालं, डायरेक्ट शेवटचा शब्द घ्या. नंबर चार, एक झालं, शेवटचा शब्द झालं. झाल्यानंतर काय करायचं? उलट क्रमाने यायचं. चार नंतर तीन, तीन नंतर दोन, असं चार नंतर तीन, तीन नंतर दोन. पाहूया ते आहेत का शब्द. एक नंबरला आय, चार नंबरला उठणार आहेला will wake up, will wake up किंवा will get up, आणि लवकरला अर्ली, उद्याला टुमारो. नंबर एक, नंबर चार, नंबर तीन आणि ह्या नंबर दोन. पहा पुढचं वाक्य काय आहे? मी आज लवकर उठले. उठले, लक्ष द्या, वाक्य काय आहे. वाक्य वाचल्यानंतर आपल्याला विचार करायचा आहे की वाक्य कोणत्या काळातील आहे. काळ कसं ओळखायचं पाहायचं. मी आज लवकर उठले, मी कर्ता आहे आणि सगळ्यात शेवटी क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर काय आहे पहा. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ले आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. मग इथं ले आहे, हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे, साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. मग साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, क्रियापदाचे दुसरे रूप. आता पहा, मीला आय, उठलेला वोकअप किंवा गेटअप, गॉटअप म्हणलं तर चालतंय. Woke up, W O K E O U P up, wake up क्रियापदाचे पहिले रूप, वोकअप क्रियापदाचे दुसरे रूप. I woke up, मी उठले. I woke up. लवकर, early, E A R L Y, early म्हणजे लवकर. आज म्हणजे today, T O D A Y, today म्हणजे आज. मीला I, number एक, उठले बघा, नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन आणि नंबर चार. एक आणि हे नंबर चार, हे नंबर तीन आणि हे आहे नंबर दोन. I woke up early today. पहा, आज उठायला मला थोडा उशीर झाला. आज मला थोडा उशीर झाला उठायला. बघा इथं एक नंबरला काय घ्यायचंय मला, मलासाठी I, I got up, G O T got, U P up, I got up a थोडा उशीर, लिटल लेट. याला I double T L E little म्हणजे थोडा, L I double T L E little म्हणजे लहान, पण इथं लहान होणार नाही, इथं अर्थ आहे थोडा. लिटल लेट म्हणजे थोडा उशीर. Little late, L A T late म्हणजे उशीर, लिटल लेट म्हणजे थोडा उशीर. I got up a little late. आजला today, T O D A Y today, today म्हणजे आज. I got up अ लिटल लेट, थोडा उशीर. अ लिटल लेट, आजला today. I got up a little late today. पहा, दररोज आम्ही शंभर वजाबाकीची उदाहरणे सोडवतो. सोडवतो दररोजला एव्हरी डे, नाहीतर we solve पण घेऊ शकता. आम्ही एक नंबर तुम्ही घेऊ शकता. आता आपण दररोज घेऊया. दररोजला एव्हरी डे म्हणायचं. E V E R Y D A Y, every day म्हणजे दररोज. एव्हरी डे, आम्हीला we, every day we, आम्ही झाल्यानंतर कर्ता झाल्यानंतर क्रियापद असतो. सोडवतोला solve, S O L V E, solve म्हणजे सोडवणे. We solve म्हणजे आम्ही सोडवतो. एव्हरी डे we solve. आता शंभर वजाबाकीची उदाहरणे. शंभरला हंड्रेड म्हणायचं इंग्रजीमध्ये. हंड्रेड वजाबाकीला subtraction, S U B T R A T C T I O N, subtraction म्हणजे वजाबाकी. हंड्रेड सबट्रॅक्शन उदाहरणेला एक्झाम्पल्स इथं लिहिते बघा. E X A M P L E S, examples म्हणजे उदाहरणे. एक्झाम्पल, साधं उदाहरण, एक्झाम्पल असं म्हणतो आपण. एव्हरीडे म्हणजे दररोज, we solve म्हणजे आम्ही सोडवतो, हंड्रेड सबट्रॅक्शन म्हणजे शंभर वजाबाकी, एक्झाम्पल्स म्हणजे उदाहरणे. शंभर वजाबाकीची उदाहरणेला hundred subtraction examples. Every day we solve hundred subtraction examples. पहा पुढचं वाक्य काय आहे. आज आम्ही शंभर वजाबाकीची उदाहरणे सोडवली. ली वाक्य वाचल्यानंतर विचार करा. सोडवतो वेगळं, सोडवली वेगळं, सोडवणार आहे वेगळं. पाहायचं इथं काय आहे, सोडवली. वाक्याच्या मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी क्रियापद असतो. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो असेल तर साधा भूतकाळ आहे समजून घ्यायचं. हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. मग एक नंबरला काय घ्यायचं, आज. आम्ही घेतलं तरी चालतंय, तर आज घेऊया. आजला काय म्हणायचं, today. T O D A Y today म्हणजे आज. T O D A Y today म्हणजे आज. येस्टरडे म्हणजे काल, टुमारो म्हणजे उद्या. टुडे आम्हीला we, today we, कर्ता झाल्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. इथं सोडवली आहे, क्रियापदाचे दुसरे रूप सॉल्व, सॉल्व्ड येणार आहे. इथं S O L V E D, E D प्रत्यय लागलेला आहे. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे, कारण हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे, म्हणून इथं क्रियापदाचे दुसरे रूप आलेलं आहे. वाक्य नीट वाचा, क्रियापदाचे शेवटचे अक्षर कोणतं आहे ते पहा. इथं ली आहे, मग ईडी प्रत्यय लागणार. क्रियापदाचे दुसरे रूप. टुडे we solved, आज आम्ही सोडवलो. शंभरला हंड्रेड, हंड्रेड वजाबाकीला subtraction, S U B T R A C T I O N, subtraction म्हणजे वजाबाकी. हंड्रेड सबट्रॅक्शन, उदाहरणाला काय म्हणायचं? एक्झाम्पल्स. एक्झाम्पल्स अनेक भरपूर उदाहरणे आहेत. एक्झाम्पल म्हणजे एक उदाहरण, एक्झाम्पल्स म्हणजे उदाहरणे, सबट्रॅक्शन उदाहरणे म्हणजे वजाबाकीची उदाहरणे. E X A M P L E S, examples म्हणजे उदाहरणे. आजला टुडे, आम्हीला वी, सोडवलीला सॉल्व्ड, कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. We solved, we solved. आता शंभरला हंड्रेड, वजाबाकीला सबट्रॅक्शन आणि उदाहरणेला examples. Today we solved hundred subtraction examples. पहा, शाळा सुटली आहे. शाळाला काय म्हणायचं? School. S C H double O L, school. शाळाला स्कूल. त्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा आहे. आहेला is, school is, आहेला is, शाळा स्कूल, आहे इज, सुटलीला out, O U T out. School is out. आजचा मेनू काय आहे? जेवणाचा मेनू काय आहे? प्रश्नार्थक वाक्य आहे. प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचा आहे. कायला what, W H A T what. प्रश्नार्थक वाक्य असेल त्या वाक्यातील प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचं. शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद किंवा क्रियापद. आता वाट आहेला इज सहाय्यकारी क्रियापद आहे, हे सहाय्यकारी क्रियापद आहे, याला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. कायला वाट, आहेला is, what is. आजचा today's, today's, T O D A Y today म्हणजे आज, टुडेज म्हणजे आजचा, टुडेज म्हणजे आजचा. What is today's menu?
M E N U menu म्हणजे पदार्थ. जेवणाला जेवणाला काय आहे असं विचारतो आपण. What is today's menu? शाळा सुटली आहे. School is out. आजचा मेनू काय आहे? What is today's menu?